काके कापता कापता खाऊ नको हा, साफ करता करता कच्चा. दिदू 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 मोजिटो मोजिटो हिप हिप. डोंगर हिरवागार. सोन्याचा वस्तारा रुपयाच्या दारा वारा गालाला माम्या बोलवा. वहिनी इकडे बघा, तंदुरीची तयारी आहे. काकासाहेब आता तंदुरी बनवणार आहेत आणि आमची वहिनी बघा काकांना आमच्या हेल्प करते. आज दिवसभर असाच एन्जॉय असणार आहे फुल फॅमिलीचा. इकडं आमचा बुवांचा काम चालू आहे मस्तपैकी. आम्हाला आता पनीर कापत घेतलेलं आहे छोटू बाईने. ए व्यवस्थित पिसा का, मापान पाप नाही पाहिजे काय. लग्न झाल्यानंतर बरोबर काम धंद्याला लागतात पोरा. मित्रांनो नमस्कार, मी sameer patil आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो तर farmhouse ला फॅमिली सोबत एन्जॉय करण्यासाठी. सो आपला आजचा ब्लॉग एन्जॉय करा. आपल्या व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काके कापता कापता खाऊ नको हा, साफ करता करता कच्चा कलेजी पेटा साफ करायला बसले. प्रॅक्टिस चालू आहे इकडं. <laughs> काय लाय झाला झाला भात आली एक उकली आली. ए ताये घे, झाला तयार खावाला. <laughs> इकडं काकासाहेब बटर लावायला सुरुवात केली चिकनला. आय शाबास. अय्यो अय्यो राम पापा. ये ये फिरव फिरव गोल गोल फिरव. हे चिमणे फॅमिली कंप्लीट झाली भावाची. दिदू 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 त्या साहेब आल्या आमच्या. अरे वा वा वा. आता फिरव फिरव छत्री फिरव. अरे वा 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 मस्त मस्त.
काय पिताव?
Mojito mojito
काय खाताव?
इस्माईल हिप हिप हिप. चला पैसे खपले. चिमणे मजा आली, मजा आली का farmhouse ला? ये ये असं कर, असं दोन बटा ये जा, एन्जॉय कर, एन्जॉय कर. मस्तपैकी आता फ्रेंच फ्राईज बनवलेले आहेत. गम गम स्माइल द्या, स्माइल. ईश. ए पाचशेची नोट टाका छोट्या आरतीन. हा गुगल पे पण चालेल, स्कॅनर आहे आपल्याकडं. आणि अशा प्रकारे जोडी जिंकलेले आहे. वहिनी हसत पण नाही व. चला नवीन सुनबाईचा स्वागत,
कसला भारी भारी तिकडं.
आशीर्वाद द्या, दोनाचे चार लवकर होऊ द्या.
पाय बर का.
<laughs> असल्या पाचशेची नोट टाक छोट्या.
हा छोट्या आरती रिकामी नसेल टाकायची. हजार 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 टाक. बाबा.
<laughs> भाऊ काय झालाय? हॅलो. डोंगर हिरवा गार. आधा किलो का है क्या फंटूस? अर्धा किलोचा फंटूस? एक एक किलो सर. एक एक किलो सर. मजा आहे वहिनी, खा बस दंब. कसे चव? दोन जावा दोन बहिणी बघा कशा गोंडस निरागस बाळ ते ईश लाजलं की. अल्पेश बंधू, आज farmhouse ला एन्जॉय केला, कसं वाटतं तुम्हाला?
एन्जॉय केला आणि मोठी मोठी मच्छी खाली.
व्हिडिओ आवडली व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब आणि पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओ सोबत. Tata, bye bye, take care, see you again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye, love you guys.